कहाँ थे हम, कहाँ तुम चले गए.
चे शहराध्यक्ष मोहम्मद जाकीर जोडले गेले आहेत. काय सांगाल की एक चांगला माणूस, चांगला नेता खासदार वसंतराव चव्हाण आपल्यापासून आज निघून गेलेले आहेत?
सबसे पहले मैं हमारे जमात के तरफ से उनको श्रद्धांजलि देता हूँ, एमआईएम की तरफ से, पूरी पार्टी की तरफ से. एक हमारे रनिंग खासदार थे और तबीयत साथ नहीं देने की वजह से उनका इंतकाल हुआ. उनके परिवार के साथ इस दुख में हम पूरे लोग शामिल हैं.
तर डोंगर नांदेड जिल्ह्यात झालेला आहे. काय सांगाल, वसंतराव चव्हाण यांच्या पार्थिव शरीर थोड्या वेळात येणार आहे?
अतिशय धक्कादायक माहिती सकाळी 3:30-4ला आम्हाला मिळाली आहे. वसंतराव साहेब आपल्यामध्ये राहील नाही. हा आमच्यासाठी फार दुःखदायक आणि धक्कादायक आहे. वैयक्तिकरित्या माझ्या कुटुंबाचे, माझ्या वडिलांचे आणि त्यांचे व्यक्तिगत पारिवारिक फार संबंध होते, फार जिव्हाळ्याचे संबंध होते. एक
सांगाल की एक चांगला नेता आपल्यातून निघून गेला आहे आणि नांदेड जिल्ह्यात, पूर्ण नांदेड जिल्हा आज दुःखाचा डोंगर.
आजचा जो दिवस आहे तो खूप शोकाकुळ दिवस आहे. आमदार साहेबांची तब्येत 8-10 दिवस झाले खूप अस्वस्थ होती, तरी आम्हाला सर्वांना आशा होती की ते बरे होऊन घरी येतील, पण दुर्दैव असं की त्यांचं आज म्हणजे अंत्यविधी झालेला आहे. तरी मी सगळं देगलूर तालुक्याच्या वतीने आणि मनापासून त्यांचे शोकाकुळ व्यक्त करते आणि साहेबांच्या आत्म्यास शांती लाभो अशी प्रार्थना.
नवनिर्वाचित खासदार स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांचं ज्या दिवशी आम्ही देगलूरला 13 ऑगस्टला महाविकास आघाडीच्या वतीनं मेळावा आणि सत्कार ठेवलो होतो, नेमकं त्याच दिवशी चव्हाण साहेबाची तब्येत बिघडली आणि त्यांना हैदराबादला स्थलांतर करण्यात आलं. 13 ऑगस्टपासून त्यांनी कालपर्यंत मृत्यूशी झुंज दिली आणि अखेर त्यांची प्राणज्योत मावळली. ही घटना सकाळी समजल्याबरोबर एकदम असं न पेलून येणारं दुःख असं झालं. संपूर्ण नांदेड जिल्हाच नव्हे तर अख्खा महाराष्ट्र या दुःखामध्ये सहभागी झालेला आहे. मी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबाला विनम्र अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि या संकटातून चव्हाण कुटुंबियाला सावरण्याची ईश्वरानं त्यांना.
आपल्या जिल्ह्याचे आवडते खासदार, ज्यांचा वारसा काँग्रेस पक्षाशी नाळ जुळलेलं वडिलोपार्जितपासून, असे काँग्रेस पक्षाचे अत्यंत लोकप्रिय नेते माननीय खासदार वसंतरावजी चव्हाण यांचे दुःखद निधन झाले. या प्रसंगी नांदेड जिल्ह्याला शोककळा पसरली आहे. तरी खासदार साहेबाला काँग्रेस पक्षातर्फे हे भावपूर्ण श्रद्धांजली समजण्यात येते.
ये रोड या मध्ये.